रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्यावर देशद्रोहाचा व मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. पूर्णा प्रतिनिधी. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मुळशी पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्मांची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे. भारतात एक कोटीपेक्षा अधिक मुसलमानांनी इस्लाम सोडला आहे. दहा वीस वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले आहे, त्यांनी इस्लामाचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराशिवाय काही आढळून न आल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे. मोहम्मद पैगंबर यांनी वयाचे पन्नासव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला, ज्याचे आदर्श अत्याचारी आहे, त्याच्याबाबत अजून काय सांगायचे? अशा स्वरूपाच्या प्रवचनामध्ये मुस्लिम धर्माबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्य रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज यांनी केलं आहे. या वक्तव्यामुळे व अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ जातीय तणाव व धार्मिक दोष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्यावर देशद्रोहाचा व मोकांतर्गत गुन्हा दाखल करावा यासाठी जमियत उलमा पूर्णा संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक मार्फत राष्ट्रपती यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केली आहे. या निवेदनावर असंख्य मुस्लिम बांधवांचे स्वाक्षरी आहेत.
की पुन्हा एकदा एका ढोंगी बाबाने मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी करून, प्रक्षोभक टिप्पणी करून समस्त मुस्लिम बांधवाचे भावना दुखवलेल्या आहेत. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आणि संबंधित जे गुन्हेगार आहे त्याच्याविरुद्ध देशद्रोहाचे आणि मोका अंतर्गत कठोर कार कठोर कलमान्वये गुन्हा दाखल करून कठोर त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. ज्या पद्धतीने हिंदू आणि मुसलमान आम्ही सर्वजण मिळून राहतो आणि आपसातला हिंदू आणि मुसलमानचा जे भाईचारा आहे ते भाईचारा संपुष्टात आणण्यासाठी, त्याला तडा आणण्यासाठी हे कटकारस्थान रचण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे गुन्हे त्वरित थांबवले पाहिजे म्हणून आम्ही प्रशासनाला पोलीस प्रशास पोलीस प्रशासनाच्या मार्फत निवेदन सादर केले आणि कठोर कारवाईची मागणी केली. यापूर्वीही अशा प्रकारचे बरेच गुन्हे घडलेले आहेत आणि तेव्हासुद्धा आम्हाला आश्वस्त करण्यात आलं होतं की पुढं अशा प्रकारची घटना घडलं घडणार नाही. तरीसुद्धा आज आम्ही त्याची पुनरावृत्ती झालेली आहे. तरी मुस्लिम समाज हा शांती शांतताप्रिय आहे आणि न्यायाच्या आशेने आजही आम्ही पाहत आहोत.
म्हणून आम्ही आजसुद्धा जे निवेदन दिलं, दाखल केलं आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे की याच घटनेचा एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा कारवाई चालू आहे. जर त्याला त्या आरोपीला अटक झाली नाही, त्याच्यावर कारवाई झाली नाही, पुन्हा आम्ही लोकशाही मार्गाने निवेदन देऊ आणि आंदोलन आंदोलन करू. समाज असो, सर्वप्रथम समाज, धर्म हे माणुसकीची शिकवण देते, इन्सानियतचा पाठ पढवते. म्हणून हे जे ढोंगी करत आहेत हे धर्मामध्ये कोणत्याही नाही, धर्माच्या विरुद्ध आहे. म्हणून अशा लोकांना त्वरित थांबवलं पाहिजे, याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
मी नाही.
आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सांगितलेले, बाबावर किती गुन्हे दाखल करा, मी त्यांच्या केसालाही धक्का लावू देणार नाही. यांच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ते एक एक सुनियोजित त्यांचा दौरा होता. त्यांच्या नियोजित दौऱ्याच्या अनुषंगाने ते त्यांनी कमेंट दिलेलं आहे. कदाचित त्यांना ही घटनेचा माहिती नसावी, परंतु मुख्यमंत्री हे न्यायप्रिय न्यायप्रिय आहे, ते सुद्धा आम्हाला न्याय मिळवून देतील आणि त्या कारवाई करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता प्रशासनाने कारवाईची आश्वासन दिलेलं आहे, तरी सर्व मुस्लिम समाजाचा माझी विनंती आहे की शांतता प्रिय.
आज रोज़ इतवार अठारह अगस्त पूर्णा के अंदर जो है ये एहतजाज जो किया गया है और पुलिस थाने के अंदर एफ I R दर्ज कराने के लिए भी हम आए थे कि ये जो खिंजीर शक्ल नुमा इंसान है, जिसने हमारे पैगंबर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की, ये असल में कोई बाबा नहीं है बल्कि आतंकवादी है, दहशतगर्द है। क्योंकि इसने ये ये बात कही कि ताकि मुल्क के अंदर जो है अमन व अमान से जो रह रहे हम और हमारी भाईचारगी हमारे बीच में जो है उसको तोड़ने की कोशिश की और दंगा लगाने की उसने जो है वो कोशिश की है. इसलिए हम हुकूमत से ये कहना चाहते हैं कि ये बार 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 ये चीज़ हो रही है, तो आप जो है जो बिल बनाना है इस मुद्दे पर बनाइए, जिससे जो है मुल्क हिंदुस्तान में अमन रहे. इसलिए ये बिल पास किया जाए कि कोई भी धर्म के ऊपर अगर कोई शख्स टिप्पणी करता है या उसके बारे में बुरा भला कहता है तो उस पर जो है सख्त से सख्त कार्रवाई हो और उसको फांसी की सज़ा दी जाए, या ऐसा जो है बिल पास किया जाए. और हुकूमत से यही कहना चाह रहे हैं कि ये बार बार चीज़ हो रही है और मुल्क के अंदर का जो अमन व अमान है उसको ख़त्म करने की साजिशें की जा रही है. इसलिए हुकूमत जो है ख़ास तौर पर इस पर नज़र रखे. और जो ये आज हमने एप्लीकेशन दिया है और जो निवेदन दिया है, मेमोरेंडम पेश किया, उसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए, इसकी जो है हम हुकूमत से मुतालबा करते हैं.
पूर्णा पोलीस स्टेशन या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षकांना मुस्लिम समाजाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेले आहे की दोन ते चार दिवसापूर्वी या महाराष्ट्र राज्यामध्ये एक ढोंगी बाबा याने मुस्लिम समाजाचे प्रेक्षक असलेले मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य केलेले आहे. घाणघाण शब्दामध्ये त्यांनी केलेले आहे, तो आम्ही जाहिरी करू शकत नाही. आणि या ढोंगी बाबाच्या विरोधात पूर्णा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्वात प्रथम ज्या ढोंगी बाबानं मोहम्मद पैगंबराच्या बद्दल सांगितलेलं आहे त्या ढोंगी बाबाला या महाराष्ट्र शासनाच्या गृहमंत्र्याने झेड प्लसची सुरक्षा दिलेली आहे. त्या देवेंद्र फडणवीस साहेबांचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि आमची मागणी या सरकारला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगोदर राजीनामा द्यावा आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे आणि उलट सांगितलं आलं आहे की बाबांच्या केसाला जरी धक्का लागला, कितीही केसेस.